जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला आहे, शेतकरी बांधव काय सांगतायत, व्यापारी काय सांगतायत आणि या बाजारभावामुळे सध्याचं शेतकऱ्यांचं अर्थकारण नेमकं कसं काय असणार आहे, आपण जरा जाणून घेऊया. या ठिकाणी टोमॅटो अतिशय चांगल्या प्रतीची विक्रीला येत आहेत आणि बाजारभाव देखील चांगला मिळतोय. टोमॅटोची प्रतवारी देखील चांगल्या प्रकारे शेतकरी बांधव या ठिकाणी आणतायत. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
येडगाव.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरान.
काय भाव विक्री झाली?
4, 4.5 रुपये. 450 रुपये कॅरेट.
4.5 रुपये. सध्या काय परिस्थिती बाजारभावाची?
चांगली परिस्थिती.
काय बागांना काय प्रॉब्लेम?
बागांना आहे थोडे थंडीमुळं प्रॉब्लेम आहेत बागांना.
थंडीमुळे थोडा प्रॉब्लेम आहे. काय बाजारभाव वाढण्याची शक्यता वगैरे व्यापारी काय म्हणतात?
वाढतील बाजारभाव, पुढून कमी झालं, व्यापाऱ्यांनी कमी केले.
अच्छा, पुढून बाजारभाव कमी झाल्यामुळे व्यापाऱ्यांनी कमी केले.
थोडे व्यापाऱ्यांनी कमी केले.
हरकत नाही, बाजारभाव अधिकचे मिळावेत अशी बळीराजाची अपेक्षा आहे. परंतु दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव 450-500 रुपयापर्यंत मिळतात. भाऊ नमस्कार. काय मूड नाही का आज बोलण्याचा?
काय बाजार दिवस झाला अजून.
काय बाजार झाले आज?
400 रुपये फूट आहे.
400 रुपयापर्यंतच आहे. गावठी टोमॅटोला?
गावठी आहे 400, 450.
बरं, आणि आर्यमान, सॉरी, संकरित?
संक्रांती काय 400 रुपये सगळी वकले.
400 रुपयाने टोमॅटो विक्री झालेली आहे असं शेतकरी बांधव सांगतायत. टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशी बळीराजाची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव अधिकचा आणि चांगला मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत. भाऊ नमस्कार. आज 18 जानेवारी 2026 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टमाटे साधारण 250 पासून तर 400, 450 रुपये होते.
250 पासून 450 पर्यंत. गावठी टोमॅटो?
सारखेच आहे.
सारखेच आहे.
250 ते साडेचारशे.
साधारण आवक किती?
आवक असेल 8,000 कॅरेट.
8,000 किट्स. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव 250 पासून 450 रुपयापर्यंत मिळाला आहे असं व्यापारी बांधव सांगतायत. बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नैराश्य, नाराजी दिसते, कारण यंदाच्या वर्षी टोमॅटोला खर्च खूप होतोय आणि बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खर्चाचा कसा ताळमेळ बसवायचा असा प्रश्न बळीराजापुढे आहे. भाऊ नमस्कार. कुठून आले? अकलापूर. काय भाव विक्री झाली आज?
आज काय 350.
350 रुपये. बरं बरं. किती आपले क्रेट किती होते?
ते सगळे 50 60 55.
55. कितवा तोडा आहे?
आहे दुसरा.
दुसरा तोडा आहे. काय व्यापारी काय सांगतात, बाजार वाढतील वगैरे काय?
व्यापाऱ्यांच्या आवक झाली का डाऊन आणतात, बाकी काय.
अच्छा, आवक झाल्यावर बाजार पडतायत असं शेतकरी म्हणतायत. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 250 पासून 450 रुपयापर्यंत आहेत असं शेतकरी आणि व्यापारी दोघंही सांगत आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये या व्यापाऱ्यांकडनी म्हणजे शेतकऱ्यांकडनं टोमॅटो खरेदी केल्यानंतर व्यापारी बांधव माल सॉर्टिंग करून पुन्हा व्यवस्थित भरण्याचं त्यांचं काम चालू असतं. त्यांचे मजूर या ठिकाणी आपण पाहतोय टोमॅटो सॉर्टिंग करून व्यवस्थित त्याचा भरणा करतायत आणि हा भरणा व्यवस्थित करून 25 किलोचे टोमॅटोचं क्रेट भरलं जातं आणि 27 किलो टोमॅटो क्रेट्स विक्री केली जाते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडे डाऊन झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला नाराजी पाहायला मिळते. या ठिकाणी व्यापारी बांधव सॉर्टिंग करून टोमॅटो व्यवस्थित भरतायत आणि हे भरण्यासाठी इथे व्यापाऱ्यांना मजुरांची गरज लागते. त्यामुळे आपण कधी कधी शेतकरी बांधव म्हणतात की बाबा व्यापारी जास्त दराने विक्री करतायत आणि शेतकऱ्याच्या टोमॅटोला पैसे कमी होत आहेत. ही वस्तुस्थिती काही अंशी चुकीची आहे, कारण व्यापारी बांधव जे टोमॅटोचे क्रेट भरतात ते क्रेट असतात 27 किलो म्हणजे टोमॅटोच्या वजनासह आणि शेतकरी बांधवांचे जे टोमॅटो विक्रीला येत आहेत ते असतात 22 किलो म्हणजे 20 किलो टोमॅटो आणि त्याच्यामध्ये 2 किलो वजन हे क्रेटचं असतं. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, प्रतवारी चांगली करून घेऊन या का जेणेकरून बाजारभाव देखील चांगला या ठिकाणी मिळू शकेल.
आज लय उशीर आले वाणी साहेब. नमस्कार वाणी साहेब.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 18 जानेवारी 2026 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला आज?
आज बाजार 450 रुपयापर्यंत सुपर माल.
450 सुपर.
हो.
कुठली व्हरायटी?
विरांग.
विरांग.
हो.
आणि गावठी टोमॅटोला?
गावठी टोमॅटो आहे 350-400 रुपये.
चांगले माल 450, 500.
450, 500.
500 रुपये सगळे नवीन माल.
नवीन माल म्हणजे कुठली गावठी का
गावठी.
गावठी, गावठी.
संकरित?
हां, सगळे सगळे गावठीचे मीडियम माल आहे 350, 400. मोठे माल आहे 450, 500 रुपये.
500 रुपये म्हणजे सुपर माल 500 रुपयांनी विक्री झाला.
500 रुपये आम्ही घेतले, 500 रुपये सगळे घेतले 500.
आपले टोमॅटो किती आहेत?
आपले 2 एकर टोमॅटो आहे.
2 एकर आहे.
हो.
बरं बरं बरं. काय बाजारभाव मिळतोय?
बाजार भाव आज भेटला आहे 400 रुपये.
आणि आजचा आहे, काल परवा?
काल परवा चांगले होते 600, 650 रुपये.
हां, आहे ना.
बरं बरं. कितवा तोडा आहे?
हां, आहे ना.
12वा तोडा आहे.
क्षेत्र किती?
क्षेत्र 5 एकर आहे.
5 एकर आहे.
हो.
अजून किती तोडे होतील?
आज कम बाजार.
अजून भरपूर तोडे होते, माल भरपूर.
बरं बरं. कुठून येता तुम्ही?
आम्ही राहुरी वांबोरी.
राहुरी वांबोरी, खूप अंतर आहे हो.
हो.
एवढं लांब किती वाजता निघता?
आम्ही 3 वाजता निघतो पहाटे.
काय इथे मार्केटला काय सूचना वगैरे?
मार्केटला काही सूचना नाही.
काय सूचना नाही?
काहीच नाही.
पैसे वेळेवर मिळतात?
हो, वेळेवर.
काय अडचण नाही?
नाही.
भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब, बोला.
काय बाजारभाव?
बाजारभाव थोडे आता रिवर्स झाले. उन्हामुळे माल जरा जास्त आवक येतात आणि लोकल माल कमी आहे, बाहेरचेच माल भरपूर आहेत आपल्याकडे, बाकी नाही काय.
आज काय भाव विक्री झाली, काय भाव खरेदी झाली?
आज साहू गेलो 475 रुपये, विरांग गेलो 511 रुपये. बाकी काय अडचण नाही.
भाऊ नमस्कार. आज काय ॲक्च्युली दर काय आहे, म्हणजे एक नंबर मालाला काय, दोन नंबर काय, सरासरी काय?
सरासरी आज बाजार आहेत तसे 400 रुपयापासून 550 रुपयापर्यंत माल विकलेत. एखादा अर्ध वक्कल 550, 525, बाकी सरासरी 400 ते 500 रुपये माल विकलेत.
सर, आवक किती होती?
आवक आज खूप आवक होती, 15-1 हजार कॅरेटांची आवक होती.
काय शेतकरी बांधवांना काय सूचना, काय आव्हान?
काय नाही, माल थोडेसे शॉर्टिंग करून आणले पाहिजेत, जेणेकरून त्यांनाही रेट चांगले भेटतील किंवा त्यांनाही त्रास होणार नाही कोणत्या गोष्टीचा. आणि आता कसं आहे, थोडेसे माल आता वाढतीलच, म्हणजे जसं जसं थोडंसं आता हवामान म्हणजे थोडक्यात म्हणजे थंडी कमी होत चालली आहे, त्याच्यामुळं माल वाढतील, आवक वाढेल थोडीशी. काल आज आपल्याला ते दिसायला म्हणजे दिसलंयच, आवक बऱ्यापैकी वाढलेली आहे.
आवक वाढली का मार्केट थोडं आवक म्हणजे हिट वाढली का माल जास्त पिकायला सुरुवात होतो आणि आवक डबल टिबल आवक वाढते.
लवकर माल तयार होतो,
आणि त्यात काय होते, आपल्यापेक्षा बाहेरचे माल आहेत ना, साधारणतः म्हणजे तुळजापूर, येरमाळा, इकडे सोलापूर, सातारा, करमाळा तिकडचे माल भरपूर आहेत.
करमाळा, सातारा, सांगली, इंदापूर, बारामती, बीड,
हो, काय होते आता समजा सोलापूरचा शेतकरी आहे,
बीड आहे, जामखेड साईड आहे.
जामखेड आहे.
सोलापूर शेतकरी, त्याला पुणा मार्केट आहे, मोशी मार्केट आहे, चाकण मार्केट आहे, तो एवढं सगळं सोडतो आणि नारायणगावला येतो. आता इकडे जामखेडचे घ्या, त्यांना औरंगाबाद मार्केट आहे, तिकडं सोलापूर आहे, नगर आहे, तिकडं सगळं सोडतात आणि नारायणगावला येतात. म्हणजे त्यांचं काय होते, धड ते पोटभर जेवती नाही आणि आम्हालाही पोटभर जेवून देते नाही, असा प्रकार केलाय त्यांनी. तर आमचं त्याच बांधवांना एवढं सांगणं आहे का दादा तुम्हाला हो थोडं
हा तिकडच्या मार्केटला विक्री करा.
कसं आहे, त्यांना पण ह्या मार्केटला माल म्हणजे बाजार पण भेटतात ह्या मार्केटला.
सगळं
आणि दुसरा विषय कसं आहे, पैशांची इथं काही प्रॉब्लेम नाही, पैसे रोखठोक भेटतात, त्याच्यामुळे ते पण आपलं मार्केट थोडंसं प्रिफर करतात यायला.
पैशांचं काहीच अडचण नाही.
इथं सगळ्यांचे व्यवहार चांगले असल्यामुळं कोणत्या गोष्टीचा त्यांनाही त्रास होत नाही. अशा काही गोष्टी आहेत.
हो हो, आहेत ना.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव 250 ते 450 रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. आवक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झालेली आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडण्याची शक्यता आहे. बाहेर आवक जास्त असल्यामुळे बाजारभाव एवढे आहेत असं व्यापारी बांधव सांगतायत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, प्रतवारी चांगली करून आणा, का जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोचे बाजारभाव म्हणजे 18 जानेवारी 2000 26 रोजी गावठी टोमॅटो त्याचबरोबर संकरित व्हरायटी या सगळ्याला बाजारभाव 250 ते 450 रुपयापर्यंत आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची निवड योग्य प्रकारे करा का जेणेकरून या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तुतुमिमी होणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.